नमस्कार. ask insurance म्हणजे विमा आणि विविध उद्योग आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपण या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी वेगवेगळे विमाविषयक व गुंतवणूकविषयक व्हिडिओज टाकत असतो. आजच्या गुंतवणूक भाग 11मध्ये आपण असं म्हणतो आहे की म्युच्युअल फंडमध्ये जी SIP आहे ती त्रिस्तरीय रचनेमध्ये चालते. म्हणजे पहिली 7 वर्ष, नंतरची 7 वर्ष आणि तिसरी 7 वर्ष, अशा 3 स्टेजमध्ये SIP सर्वोच्च बिंदूला टच करते. त्याचं एक उदाहरण बाजूला दिलं आहे आम्ही की 10,000 रुपये महिना जर कोणी पहिल्या 7 वर्षासाठी गुंतवले त्यांचे किती होतील, 10,000 रुपये दुसऱ्या 7 वर्षात किती होतील आणि तिसऱ्या 7 वर्षात किती होतील, आणि त्याच्या पुढेही परत समजा आणखीन 4 वर्ष केलं तर किती होतील, ह्या सगळ्याचा अंदाज यावा म्हणून मी आकडेमोड तुम्हाला दिलेली आहे. पण या फंडाची कुठलीही शिफारस मी करत नाही आहे आणि ही जी काय आकडेमोड आहे ही फक्त तुम्हाला अंदाज यावासाठी केलेली आहे. तेव्हा SIP जरूर करा. SIPच पुढच्या भविष्याची नांदी आहे आणि तुम्हाला जर खरोखर क्रमवार चांगल्या पद्धतीने रिटर्न्स घ्यायचे असतील तर SIP हा एक सुंदर मार्ग आहे, तेव्हा त्याला जरूर सांभाळा. आमच्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.